काय हो, तुम्ही आणखी झोपलेच आहे का? तुम्हाला माहिती नाही का आज गणपती बाप्पा येणार आहे? उठा पटकन, आपल्याला तयारी करायची आहे. किती कामं पडली, लवकर उठा बरं तुम्ही. हो उठा ना.
अरे यार, माझा उकडीचा मोदक खायचा राहिला.
कस काय?
अरे मी एका मंडळामध्ये गेलतो आणि तिथं आरती झाल्यानंतर उकडीचा मोदक देत होते आणि तेवढ्यात तू उठवलं.
हां हां, मग काय झालं?
मग आता काय, उकडीचा मोदक खायचा राहिला माझा.
एवढंच ना, मी आहे ना. कोणता मोदक खायचा आहे तुम्हाला? उकडीचा ना, मी बनवते तुमच्यासाठी.
अरे पण तुला उकडीचे मोदक बनवता येते का?
तुमच्यासाठी काही पण, जरी मी I T engineer असले ना तरीही मी उकडीचा मोदक बनवू शकते आणि तुम्हाला बनवून दाखवते. चला माझ्या किचनमध्ये. तर आता नवऱ्याची फरमाईश म्हणल्यावर मी किचनमध्ये आले आणि इकडे गूळ किसून घेतला. तर गूळ किसल्यानंतर मी इकडे ओल्या खोबऱ्याचा चवही किसून घेतला. आपल्याला सारणासाठी हे सगळं लागणार आहे. इकडे घेतलं एक वाटी तांदळाचं पीठ, साजूक तूप, खसखस, एक वाटी ओल्या खोबऱ्याचा चव, एक वाटी गूळ, विलायची, पाणी आणि आपल्याला केसरही आणि थोडं दूधही लागणार आहे. त्यानंतर एका साईडला मी कढई तापवायला ठेवली, त्यामध्ये एक ग्लास पाणी ॲड केलं. त्यानंतर थोडंसं दूध आणि अर्धा चमचा साजूक तूप टाकलं आणि आपल्या उकडला चांगला कलर येण्यासाठी तीन चार मी केसरच्या काड्याही त्यामध्ये टाकून घेतल्या. हे ऑप्शनल आहे. त्यानंतर इकडे याला मस्तपैकी उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतर ॲड करायचं आपलं तांदळाचं पीठ. ते मी एक वाटी घेतलं होतं. आणि ही प्रोसेस खूप इन्स्टंट करावी लागते, कारण की उकडीच्या मोदकाचं सगळं काही या उकडवरच डिपेंड असतं. तर उकड आपली चांगली झाली की मोदकही चांगलाच होणार. ही प्रोसेस खूप ल म्हणजे अशी फास्ट करावी लागते. त्यानंतर बघा इकडे गिठोळ्या वगैरे काहीही होऊ द्यायच्या नाही आहे आणि याला आता दोन मिनिटं आपण वाफ काढून घ्यायची आहे.
संपले आता. आता नंतर केळी खायची किंवा आप्पा खायचा.
आणि इकडे बघा दोन मिनिटांनंतर आपली उकड तयार आहे. अशा प्रकारे तुम्ही हाताने एक गोळी करून चेक करू शकताय की गोळी प्रॉपर होत आहे की नाही. आणि याच प्रोसेसमध्ये आपल्याला आता हे उकड आपल्या एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे आणि लगेचच आपल्याला ही मळून घ्यायची आहे गरम असतानाच. तर तुम्हाला चटका लागण्याची भीती वाटत असेल तर तुम्ही हातात कॅरी बॅग किंवा मी अशा प्रकारे वाटीनी करत आहे तसंही तुम्ही करू शकताय. बट he process गरम असतानाच करावी लागते. थंड झाली की हे पीठ अजिबात मळलं जात नाही. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये मी थोडंसं तूपही ॲड केलं, जेणेकरून ते हाताला चिटकणारही नाही आणि त्याची बाइंडिंग व्यवस्थित होईल. तर हे सगळं करत असताना सिया पण मला फॉलो करत होती, ती बघत होती नेमकं मम्मा काय करत आहे. तर तिलाही अशा नवीन नवीन गोष्टी बघायला खूप जास्त आवडतात आणि माझ्याबरोबर तिलाही ते सगळं करून बघायचं असतं. तर मुलगी यासाठीच असते ना की सगळं आईला बघून फॉलो करते. असंच माझं बाळ माझ्याजवळ बसलेलं होतं. त्यानंतर आपण सारण करून घेऊया. इकडे मी परत कढाई ठेवली, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप टाकलं. त्यानंतर आपला ओल्या खोबऱ्याचा चव एक वाटी व्यवस्थित मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे टाकलं गूळ. गूळ तुमच्या आवडीनुसार टाकू शकताय, कमी जास्त, ज्यांना जास्त गोड आवडतो त्यांनी जास्त टाकला तरी चालेल. बट गूळ माझ्याकडनं थोडा जास्त झाला होता, कारण की ते नंतर पातळ होतं. त्यासाठी तुम्ही तुमच्या अंदाजे एक वाटी खोबरं असेल तर त्याला थोडं तुम्ही एक वाटीला कमी थोडा गूळ ॲड करायचा आहे. त्यानंतर मी इकडे खसखस आणि विलायची टाकून घेतली आणि हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला थोडा वेळ त्यावर झाकण ठेवायचं आहे. एक वाफ काढून घ्यायची आहे आणि मग आपलं सारण तयार होतं. तर बघा, इकडे मी वाफ काढण्यासाठी ठेवलं आहे आणि लगेच दुसऱ्या साईडला मी स्टीमर गरम करायला ठेवलं आहे. तर स्टीमर नसेल तर तुम्ही कढाईमध्ये पाणी आणि नंतर त्यावरती ताट वगैरे ठेवून असेही तुम्ही उकडीचेमोदक किंवा कोथिंबीर वडे वगैरे करू शकताय. नंतर मी इकडे माझे मोदक करायला सुरुवात केली आणि मी ह्या साच्यामध्येच मोदक करणार आहे, कारण की पारी करून मोदक करायला त्याला खूप जास्त एक्सपिरियन्स लागतो आणि माझ्याकडे एवढा एक्सपिरियन्स नाही आहे. तर म्हटलं, आणि जे पण कोणी नवशिके आहेत त्यांनी पहिले या साच्यानेच ट्राय करायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणून मी हा साचा यूज करूनच सगळे मोदक करून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकताय किती छान प्रकारे आपला मोदक तयार झाला आहे. तर येणाऱ्या गणेशोत्सवात तुम्ही नक्की आपले उकडीचेमोदक करून बघा आणि कसे होतात हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला असं लाटून येत असेल तसंही तुम्ही करू शकताय आणि नसेल येत तर हा ऑप्शन खूप उत्तम आहे.
तर अशा प्रकारे मी माझे सगळे मोदक करून घेत होते आणि माझी लेक बघा कशी मधी मधी करत होती. तिचं म्हणणं होतं मम्मा मलाही करून बघू दे. आता तिला काय सांगणार, एवढी अवघड प्रोसेस तिला कशी जमणार, बट तिला ते करून बघण्याची इच्छा होती, यातच सर्व काही आलं. आणि इकडे बघा तुम्ही किती सुंदर मोदक दिसत आहे. तर हे काहीतरी एकवीस कळ्यांचा साचा आहे माझ्याकडे. त्यानंतर आपल्याला सगळे मोदक असे स्टीमरमध्ये ठेवून घ्यायचे आहे. तर खाली त्याला पाणी लावायचं आहे जेणेकरून ते चिटकणार नाही. तर तुम्ही खाली केळीचं पान असेल तेही ठेवू शकताय, बट माझ्याकडे ते अवेलेबल नव्हतं. सो मी अशा प्रकारे पाण्याचा यूज करून सगळे मोदक स्टीमरमध्ये ठेवून घेतले. आणि त्यानंतर इकडे मी प्रत्येक मोदकावर एक एक केसरची काडी ठेवली. तर ते दिसायलाही खूप सुंदर दिसतं आणि त्याचा फ्रेग्रन्सही खूप छान येतो. ही पण प्रोसेस ऑप्शनल आहे, तुम्ही लावूही शकता, नाही लावलं तरीही चालेल. आणि सगळ्या केसरच्या काड्या लावून घेतल्यानंतर मी फायनली आपले मोदक स्टीमरमध्ये ठेवले स्टीम होण्यासाठी. तर ही स्टीम तुम्ही अराउंड सात ते दहा मिनिटं देऊ शकताय आणि त्यानंतर आपले मस्तपैकी असे उकडीचे मोदक तयार होतात. तर बघा इकडे मी हे मोदक ठेवणार आहे आणि आता याला आपण सात ते दहा मिनिटं मस्तपैकी वाफवून घेऊया. बनवले की नाही आता तुम्ही टेस्ट करून सांगा मला कसे झाले तर. हे बघा हो, तुम्हाला खूप मोदक पाहिजे होते ना, अगदी दहा मिनिटामध्ये मी तुमच्यासाठी हे मोदक तयार केले. आता टेस्ट करून सांगा मला कसे झाले. आता टेस्ट करून सांगा कसे.
हम्म एक नंबर,
नीट पूर्ण तर का नीट खरं खरं सांगा, रिअल रिव्ह्यू द्या.
एक नंबर, एक नंबर.
ओके
बाबडू तू खाऊन बघ.
कसे बा, कसे पिल्लू, कसे झाले मोदक?
मग आम्ही पण घेतो.
चला आता पटकन आपल्याला बाकीची गणपतीची तयारी करायची. खूप आपलं डेकोरेशन वगैरे सगळं पेंडिंग आहे. तर आता आपण करूया गणपती बाप्पाचं डेकोरेशन. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? मी तर पहिल्यांदा उकडीचेमोदक केले आहे आणि जे पण कोणी नऊ शिक्के आहेत ज्यांना उकडीचेमोदक अजिबात येत नाही, हा व्हिडिओ स्पेशली त्यांच्यासाठी आहे.
खातो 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 खातो.
तर तुम्हीही नक्की उकडीचेमोदक करून बघा या गौरी गणपतीमध्ये आणि कसे झाले हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हम्म काय ना.
Thank you so much for watching.